बाई बघ आपल्याला
ऐका, हात ओले करून घ्यायचे, त्यानंतर हँड वॉश किंवा साबण घ्यायचा आणि असा फेस काढायचा आहे. फेस काढता काढता मस्त गाणं सांगणार आहे. हा, चला. हातात काय पैसा?
हातात काय पैसा?
हातात काय पैसा?
हातात काय पैसा?
पाण्यात पोहतो मासा.
पाण्यात पोहतो मासा.
पाण्यात पोहतो मासा.
पाण्यात पोहतो मासा.
एक घास चिऊचा.
एक घास चिऊचा.
एक घास काऊचा.
एक घास काऊचा.
आईच्या हातात बांगड्या.
आईच्या हातात बांगड्या.
बाबांच्या हातात घड्याळ.
बाबांच्या हातात घड्याळ.
हातात काय अंगठी?
हातात काय अंगठी?
बोटात काय अंगठी?
बोटात काय अंगठी?
बाळ चोखतो अंगठा.
बाळ चोखतो अंगठा.
बाळ चोखतो अंगठा.
बाळ चोखतो अंगठा.
दोन्ही हात धुया.
दोन्ही हात धुया.
दोन्ही हात धुया.
दोन्ही हात धुया.
स्वच्छ स्वच्छ व्हा.
स्वच्छ स्वच्छ व्हा.
हात वर घ्या. स्वच्छ स्वच्छ व्हा.
स्वच्छ स्वच्छ व्हा.
हा टॉवेला पुसायचे नाही ना, हवेत वाळवायचे आहेत. हम्म?